अहो, मी चेक करत होते लाईव्ह, जॉईन लाईव्ह कशी घ्यायची ती चेक करत होते, पण मला समजत नाही आहे मी जॉईन लाईव्हला जॉईन कसं करू लोकांना, म्हणून मी लाईव्हला आले. प्रशांत, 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 मी चेक करत होते की लाईव्ह जॉईन कशी घ्यायची आहे. ट्राय करून बघितलं, पण मला लिंक कुठे शेअर करू ते ऑप्शन दिसत नाही आहे, म्हणून मी आपली अशीच ट्राय करत होते. म्हटलं आत्ता ट्राय करून बघा, म्हणजे रात्री मला जॉईन लाईव्ह घ्यायला, पण मला ऑप्शन नाही कळत आहे की मी लाईव्हला लिंक शेअर कशी करू. सो ज्यांना ज्यांना लाईव्हला जॉईन व्हायचे ना, त्यांच्यासाठी मला लिंक शेअर करण्यासाठी काही ऑप्शन इथे दिसत नाही, ते ऑप्शन शोधत होते मी. स्वतः जॉईन करायची लाईव्ह तर कसं काय ऑप्शन काय करू तुम्हाला कळत नाही आहे. सो प्रशांत, तुम्ही जरा 2 मिनटं मला ट्राय करू शकता का? मी आता एक लिंक शेअर करते, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला जॉईन करता येते का तुम्ही बघू शकता. थांबा, मी जरा लगेचच तुरंतमध्ये लिंक शेअर करते दुसऱ्या अकाउंटवरून. जमते का बघूया. जेवण नाही झाले हो, जेवण बनवायचे, पण मला लिंक जॉईन करायचं कसं ते समजायला पाहिजे ना. हां भाई, तुरंत लाईव्ह चालू केली तरी आहे ना लोक आलेले आहेत लाईव्हला, पण मला लाईव्हचं जरा ऑप्शन चेक करायचं होतं म्हणून मी लाईव्हला आले.
नाशिककर, मला लाईव्हला मी चेक करते जॉईन लाईव्ह कशी घ्यायची. लवकर नाही आले ते मी चेक करत होते. रात्री जॉईन लाईव्ह घ्यावं म्हटली, म्हणून मी ऑप्शन चेक करत होते. तर डेमो केल्याशिवाय ऑप्शन चेक होऊ शकत नाही ना. मला जॉईन लाईव्ह घ्यायची माहीत नाही आहे. <coughs> नाही, मी लाईव्ह आता फक्त चेक करणार आहे. मी बघते, मला ऑप्शन शोधते मी. सो मला लिंक कॉपी करून लाईव्हची टाकायची आहे, तेही भेटत नाही मला ॲक्च्युली. कसं गोष्टी केल्या नाहीत तर माहीत नाही पडेल. तुम्हाला काय आयडिया आहे का मला जॉईन लाईव्ह घ्यायची तर कशी घ्यायची आहे? हा, भेटलं, शेअर करा. Thank you. मी आता एक लिंक शेअर करते, बघा कोणाला जॉईन करता येते का लिंक. Apeksha the super चॅनलवरून मी लिंक शेअर केलेली आहे, कोणाला जॉईन करता येते का बघा लिंक. नाशिककर जरा लिंक जॉईन करून बघा. नाशिककर लिंक जॉईन करून बघा जमते का तुम्हाला. प्रशांत, तुम्हाला जमते का बघा. लिंक शेअर करून केलेली आहे मी. मी पिन पण करते लिंक. सो तुम्हाला दिसते का मी लिंक शेअर केलेली? लिंक शेअर केलेली दिसत असेल तर जॉईन लाईव्ह घेऊन बघूया, म्हणजे रात्री आपल्याला जॉईन लाईव्ह घेता येईल. कोणाला जमते का लिंक शेअर करून? खूप सोपं आहे हो, मग करून बघा ना. आता मी लिंक पाठवली ती ओपन करून बघा जमते का तुम्हाला. म्हणजे मला रात्री जॉईन लाईव्ह घ्यायची इच्छा आहे, खूप दिवसापासून इच्छा आहे, पण ते मला ऑप्शन नाही आणि मी ट्राय नाही केले कधी. तुम्हाला जर जमत असेल तर आपण रात्री जॉईन लाईव्ह घेऊ. ज्यांना ज्यांना इच्छा असेल ते जॉईन होतील लाईव्हला. सो आत्ता ट्राय केल्याशिवाय माहीत नाही पडणार ना. हो, दिसते आहे तर लिंकवर टाईप करा जरा आणि बघा जॉईन होते का म्हणून. प्रशांत आणि नाशिककर तुम्ही दोघेच आहे, तर तुम्हाला दोघांनाच मी रिक्वेस्ट करू शकते. लिंक जॉईंट होते का बघा तुम्हाला ओपन करून. होते का कनेक्ट? कुछ हो रहा है की नहीं हो रहा है? <laughs> दिसत आहे तर क्लिक करा. एक मिनिट थांबा, ट्राय करतोय. नक्की नक्की ट्राय करा. ट्राय केल्याशिवाय माहीतच नाही पडणार ना. नाही तर मग ते झूम मीटिंगचं ऑप्शन वापरावं लागेल. आता मी राणादादांना विचारलं पण ते मला काही कळलं नाही काय बोलत होते क्रोमामधून वगैरे. भेटू परत. प्रशांत कुठं गायब चालले? मी काय तुमचा चेहरा नाही बघणार आहे. चेहरा कुणी दाखवला नाही तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिथं चेहरा दाखवणं न दाखवणं ऑप्शन आहे, पण सध्या तर तुम्ही लिंक जॉईन करून तर बघा काय तुम्हाला रिझल्ट भेटतो. भाई, केल्याशिवाय कसं माहीत पडेल काय करता येते काय नाही येत. होत असेल तर ट्राय करून बघा.
प्रशांतला लगेच भीती वाटली, प्रशांत लगेच गायब. बाय बाय, भेटू परत. क्या बात आहे, साथ देणं जरुरी आहे ना भाई. मी काहीतरी करून बघा बोलते तर करून बघा ना. तो तिथं ऑप्शन असतो तुमचा फेस दाखवा नका दाखवू, तो विषयच नाहीये. मला ट्राय करायचे तर ट्राय करण्यासाठी तुम्ही मला मदत करू शकता की नाही? प्रशांत, असं गायब नसतं व्हायचं, मदत करायची असते एखाद्या माणसाला. काहीतरी नवीन गोष्ट शिकण्यासाठी थोडासा हातभार लावायचा असतो. कनेक्ट होत नाही हो, नाही होत. क्लिक करून पण होत नाही. ओके, हे ऑप्शन कामाचं नाहीये. त्याच्यासाठी ना मला तुम्हाला सेपरेट लिंक पाठवावी लागेल. ही लिंक ही जॉईन लाईव्ह केली होती मी एकदा, पण त्याच्यासाठी मला इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर ही लिंक शेअर करावी लागेल, मग ती कनेक्ट करू शकतो. इथे हा ऑप्शन आहे. आणि बाकीची लोक करतात, मला वाटतं ती झूम मीटिंग टाईप कनेक्ट करतात बरं का. हां, बहीण मारेल मला. अहो नाही हो, मला काय, मला तुम्हाला बघायची इच्छा नाही आहे प्रशांत. मला फक्त ट्राय करायचं होतं, त्याच्यासाठी तुमची मदत मागितली होती मी. मला काही तिथं तुम्हाला कोणाला दाखवायचं नव्हतं किंवा मला तुम्हाला बघायची इच्छा नाही आहे, पण एक ट्राय ट्राय ट्राय, मी सुरुवातीलाच तुम्हाला बोलले ट्राय करायचे मला यार, मदत करा, मला माहीत नाही आहे म्हणून. मला जर माहीत असतं तर मी कशाला तुम्हाला रिक्वेस्ट केली असती करा म्हणून. सो ही लिंक आहे ना मला शेअर करावी लागेल बरं का नाशिककर, इंस्टाग्रामला. चला जाऊ दे, रात्री भेटूया, रात्री आपण परत ट्राय करूया. चला आता कामं करून घेते, परत रात्री भेटूया. 9 वाजता येते मी लाईव्हला, ऐकलं का? तोपर्यंत आराम करा, फ्रेश बिश व्हा. अहो भाऊराया, रात्री या 9 वाजता लाईव्ह. मी आता बस जस्ट ट्राय केली, मला जॉईन लाईव्हचं जरा बघायचं होतं ऑप्शन म्हणून ट्राय केलं. सो आता अजून कामं करते मी, भेटू रात्री 9 वाजता. तोपर्यंत ब्रेक घ्या, आराम करा, कामं बिमं करा. अच्छा अजून थांबू का? तुम्हाला सांगते मी, थांबा, मी तुम्हाला ना इंस्टाग्रामला लिंक पाठवते, थांबा, लगेच जॉईन होईल तिकडे. एक ऑप्शन असतो इंस्टाग्रामचा, इंस्टाग्राम चेक करा नाशिककर, त्याच्यावरून लगेचच ओपन होते ही लाईव्ह. मी एकदा केली होती ट्राय, पण अशी इथे लिंक शेअर करून झाली पाहिजे लाईव्ह. हे इथे कसं आपल्या चॉईसनुसारच आपण ज्याला पाठवायची आहे ना किंवा ज्याला जॉईन करायचं तेच ऑप्शन असते इथे. बघा मी इंस्टाग्रामला तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे, तिकडून ओपन होणार लगेच बघा, तेव्हा तुम्ही जॉईन होणार. करून बघा तिकडून ट्राय, लगेचच जॉईन होणार तुम्ही.
प्रशांत, हे उत्तर नाही आहे प्रत्येक गोष्टीचं बरं का. एखाद्याने जर आपल्याकडे मदत मागितली ना, ते मदत करता आली तर करा, नाही तर मग मी नाही येणार लाईव्ह पाहिजे. मी जबरदस्ती नाही, फक्त माझ्याकडे दोनच माणसं होती लाईव्हला, म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट केली ती. अजून कोण असतं तर मी तुमचं नाव घेतलं नसतं आणि तुम्हाला बोलली नसते. तुम्ही लाईव्हला जॉईन करा, कनेक्ट करा, हे मदत करणं होतं. मला तुम्हाला कोणाला दाखवायच्या हिशोबाने मी नाही तुमच्यासाठी काही रिक्वेस्ट केली आहे. काय बोलायचं आता? तुम्ही जर आडग्यात घुसून बोलणार आहे ना तिसरा शब्द, मी नाही येणार लाईव्हला, तर नका येत जाऊ बाई. मी मदत मदत करते आणि तुम्ही त्याच्यातून तिसरं काहीतरी घेऊन बोलताय, मी नाही येणार लाईव्हला, सो नका येत जाऊ लाईव्हला बाई. एवढं काय भाव खायचंय मी म्हणते. सतीश नमस्कार. नाशिककर तिकडून कनेक्ट करा ना. झालं का? नाही ना, मी इथून मी स्पष्ट बोलले, असं नाही का मला तुम्हाला कोणातरी लपून लपून दाखवायचे. माझा असा प्रकारच नाही ना ना प्रशांत. मी स्पष्ट बोलले तुम्हाला की मला एक गोष्ट शिकायची, त्याच्यात तुम्ही मला मदत करा. इथे ते असा प्रकार आहे की मला कोणाची तरी मदत घेतल्याशिवाय गोष्ट होणार नाही आहे. मी समोरून तुम्हाला क्लिअर केली ना गोष्ट. असं नाही की मी तुम्हाला कुठंतरी काहीतरी गोष्टी लपून आणि मग दुसरं दाखवते, तिसरं दाखवते, असा काही प्रकार नाही आहे. मला या गोष्टी आवडत नाहीत. हे रिक्वेस्ट केली तुम्हाला, तुम्हाला रिक्वेस्ट पण समजत नाही तर त्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही ना. नाशिककर, तुम्हाला इंस्टाग्रामला मी लिंक पाठवलेली आहे, तिकडून कनेक्ट करा, जर लगेच कनेक्ट होईल. भाऊ, तुम्हाला कनेक्ट व्हायचंय का? भाऊ आहेत का? भाऊ, तुम्हाला इंस्टाग्रामला लिंक पाठवू का? भाऊ राया, पटतं तर खरं सगळं, बोलायचं तर असतं उगाच चुकीचं चुकीचं. असं काय करता तुम्ही? नाशिककर, कुठं अडकली तुमची गाडी? मला जायचंय सक्षमला घ्यायला, <laughs> त्याच्यातच सगळं अडकलंय. चला, रात्री ट्राय करूया बाई. या गोष्टी ट्राय केल्याशिवाय येणार नाही आहेत. मी अजून जॉईन लाईव्ह घेतली नाही कधी कोणाशी, पण जॉईन लाईव्ह घेतली पाहिजे. त्याच्यामुळं कसं इंस्टाग्रामवरून पण लिंक केली मी. नाही होत का? पहिले एकदा झाली होती अहो.
एकदा झाली होती, माझं चुकलं. नाही नाही, चुकायचं काय त्याच्यात? आपण जरा विचार करायचा ना. मी जर मदत मागते तर मदत म्हणूनच गोष्ट केली पाहिजे ना. मी तुम्हाला टाइमपाससाठी नाही काही बोलत ना. आता बघा, एवढ्या नाशिककरांनी ट्राय करून पण नाही झाले. आता न करता कसं काय माहीत पडणार बरं? करता येते, नाही येते, काय आपल्याला येते, नाही येते. आपण ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही आपल्याला काय ते. थांबा, ट्रक जाऊ द्या. अच्छा ठीक आहे, आता जाऊ दे, रात्री बघूया आपण लाईव्हला काय असेल ते. आता हे गोष्ट ट्राय केल्याशिवाय माहीत नाही पडणार आहे नक्की काय प्रॉब्लेम आहे. झूम मीटिंगचं ट्राय करायला लागेल मग मला जॉईन लाईव्हसाठी. चला मी जाते, बाय बाय, काळजी घ्या. परत भेटू 9 वाजता या लाईव्हला सगळ्यांनी. कारण सक्षमच्या टीचरचा ऑलरेडी 10-15 मिनटं झालं फोन येऊन गेलाय, मला त्याला घ्यायला जायचंय <laughs> आणि परत जेवण बनवून लाईव्हला पण यायचंय. नाशिककर, भेटूया 9 वाजता. ही अशी जॉईन मी केली होती लाईव्ह बरं का, म्हणून मी आता परत अशीच जॉईन केली लाईव्ह, पण नाही होते. बघूया, परत करून बघूया. Try try but don't cry. करू का बंद नाशिककर? लाईव्ह बंद करते बरं का, जाऊ द्या, नका ट्राय करू. नंतर फुरसतमध्ये ट्राय करूया जरा. मी घरीच डेमो करून बघल मुलांच्या मोबाईलमध्ये घेऊन. मी आत्ता राणादादांना जॉईन झाले होते, त्याच्यामुळं मला आता डोक्यात घुसलं की मला पण जॉईन लाईव्ह घेतली पाहिजे. राणादादांनी कनेक्ट केली होती लाईव्ह त्यांची. मी त्यांच्या लाईव्हला जाऊन थोडंसं 2 मिनटं बोलले. हा, 9 वाजता येते. चला, बाय बाय, भेटूया परत. हो, नक्कीच नाशिककर, बाय.